एवढा निघला होता. मी धरून फेकलाय.
हा पाण्यातला साप यांच्या घराच्या आतमध्ये आला.
कस काय आला बाई तो?
तिकडून आला असेल आता तो.
आला. थोडं राहिलं बुवा, आता माझं 9 तास राहिले बघ. ॲप्लिकेशन. मित्रांनो, आज आपण निघोज येथे काळीनगरमध्ये आलेलो आहे. मामू, नाव काय तुमचं? लक्ष्मण.
केळ केळ केळ.
तर आमचे मित्र पण इथे पोहोचलेले आहेत, सचिन बर्डे.
खुर्ची उचलू का?
थांब, थांब, थांब इकडे बाहेर.
हे टेबल सरकार नाना इकडे.
थांबा ना तुम्ही.
विरुळ आहे काय?
सरकार तिकडे.
खुर्ची लागेल तुला.
हा, तो तिथं ओढू राहिला त्यांना मध्ये.
हा?
तो आळा पिळा देऊ राहिला बाजीला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता घरामध्ये सचिन आहे सोबत आणि हा पाण्यातला साप यांच्या घराच्या आतमध्ये आला.
कस काय आला बाई तो?
तिकडून आला असेल आता तो.
आला असं मुंद्रा बेडकाच्या शोधामध्ये.
काय ग बाई.
ओलावाचा आहे तो.
आता गरमीचे दिवस आहे, गरमीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणामध्ये
बाहेर निघतात ते.
बाहेर नाही, नांगर डुंगर चालू आहेत ना वावरात, त्याच्यामुळे.
बाहेर. तर घरच्यांनी बघितला होता साप, ते मावशी खिडकीमधून.
ए पोरग पळत ना बाबा पुढं पुढं. आई.
तर तो किती आळा पिळा देऊ राहिला.
तर त्याला पण घरून बोलवलं. मी पण नेमकी JS ड्युटीवरून आलो होतो, मला फोन केला होता.
हा.
घ्या बरणी.
एवढी बरणी लय मोठी होती.
लय मोठे आहे.
ए पिशवी पाहिजे आपल्या डिकीमध्ये.
Carry bag.
Carry bag देऊ का? काय रे भैया, कॅरी बॅग देऊ का?
तर सचिनने एकदम शांतरीतीने व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे.
कॅरी बॅग नका, बरणी द्या ना थोडी.
नाही, कॅरी बॅग नाही, आपल्याकडे बॅग आहे ना.
आमच्या इथे एवढा निघला होता. मी धरून फेकलाय.
त्यांनी मला फोन केला म्हणे अर्जंट या म्हणे.
हा.
मला आता याला फोन करावा, यो झोपेला असन.
बबलीने करा ते फोन.
हा, त्यांनी मला फोन म्हणे अर्जंट या म्हणे.
तर व्यवस्थित रीतीने आपण रेस्क्यू करून आणि त्याला काही वेळात त्या पर्यावरणामध्ये सोडून देऊ.
मी असं पिशवीत घालून फेकलं.
तर मित्रांनो, आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रबोधन करत असतो, सांगत असतो का आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर घराच्या आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, जेणेकरून साप येणार नाही. आता उंदरा बेडक्याच्या शोधामध्ये आलेला असा आणि इथं बाजूला सचिन राहिला आहे, त्याला पण आता मला फोन करणार, मग काय की तो इथंच असतो राहायला, त्याला फोन करणार का त्यांनी घाई गडबड ते एवढं का तुम्ही अर्जंट यामध्ये फास्ट. मी ती गाडी घरी गाडी लावली नाही लगेच.
घाबरून जाते ते.
हां,
घाबरून म्हणजे ते मी घरात
कुठं ठेवला?
हा,
तर आपण
होतो.
घातलं पिशवीत.
पिशवी टाकला, पिशवी टाकला. ठीक आहे, आपल्या परिसरात कुठे पण साप आढळला तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
त्यांची पिशवी राहते ना ती.
साप वाचवा, निसर्ग वाचवा, आणि सर्पदंश टाळा.
बरं झालं ते नानाने पाहिलं.
अहो, मला लगेच गेट उघडलं, मी इथं त्याला चालता येणार फरशीवर.
हा, ते फरशीवर चालता नाही त्यांना, म्हणून गुपचूप राहतात ते.
हं.
आमच्या इथं तसं झालं होतं, वेटोळं करून बसलं आणि चांगले चट्टे पट्टे होते त्याला एकदम. मी फोटो काढून ठेवलेले.
ते बरं झालं, आता दिवसा झालं, रात्रीचं दार
मला ऐकून होतं ना.
विरुळा सोडण्यासाठी आलेलो आहे, बघू शकतात पाण्याच्या दिशेने कसा जातोय तो तळ्यात.